नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. कर्मचाऱ्यांची सॅलरी 3 पट वाढणार, पण केव्हा वाढणार जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी आणि पेन्शनधारक 8व्या वेतन आयोगाच्या अध्यक्षांची नियुक्ती आणि टर्म्स ऑफ रेफरन्स अंतिम होण्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. केंद्र सरकारचे 1.2 कोटी कर्मचारी आणि पेन्शनधारक त्यांच्या वेतन आणि पेन्शनमध्ये सुधारणा करण्याच्या प्रतीक्षेत आहेत. केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजूर केलेला 8वा वेतन आयोग 2027च्या आसपास लागू होण्याची शक्यता आहे. यामुळे देशभरातील केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या वेतन रचनेत मोठा बदल होईल. मात्र आयोगाचे अध्यक्ष आणि सदस्यांची अधिकृत घोषणा अद्याप करण्यात आलेली नाही. 8वा वेतन आयोग काय आहे पहा मित्रांनो. वेतन आयोग हा केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या वेतन रचनेत सुधारणा करण्यासाठी भारत सरकारकडून वेळोवेळी केला जाणारा बदल आहे. याचा परिणाम सरकारी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतन आणि भत्त्यांवर तर होतो, शिवाय पेन्शन आणि सेवानिवृत्तीच्या लाभांवरही परिणाम होतो. 8वा वेतन आयोग 2016 मध्ये लागू करण्यात आलेल्या 7व्या वेतन आयोगाच्या जागा घेईल. CPCच्या शिफारशीच्या मुळांची पे मॅट्रिक्स आहे, एक प्रणाली जी सेवेची पातळी आणि वर्षाच्या आधारे वेतन निश्चित करते. 8व्या वेतन अंतर्गत फिटमेंट फॅक्टर हा 2.57 वरून 2.86 पर्यंत वाढण्याची अपेक्षा आहे. किती वाढू शकते सॅलरी? एखादी आपण उदाहरण घेऊन हे समजून घेऊ मित्रांनो. लेवल 1 मधील कर्मचाऱ्यांना जे सध्या 18,000 मूळ वेतन मिळवत आहे त्यांना 51,480 पर्यंतचे फायदे मिळू शकतात. त्याच वेळी लेवल 2च्या कर्मचाऱ्यांना 19,900 ते 56,914 पर्यंतचे फायदे मिळू शकतात. लेवल 3च्या कर्मचाऱ्यांना 21,700 ते 62,065 पर्यंतचे फायदे मिळू शकतात. लेवल 6 वर बेसिक वेतन 35,400 ते 1 लाखापर्यंत वाढू शकते. तर लेवल 10च्या अधिकाऱ्यांना, ज्यामध्ये एंट्री लेवल IAS आणि IPS अधिकारी यांचा समावेश आहे, त्यांना 56,100 ते 1.60 लाखापर्यंत फायदे मिळू शकतात. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.